महाविकास आघाडीची लोकसभेच्या जागा वाटपाबाबतची महत्त्वाची बैठक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पार पडली. या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने दोन मोठे बॉम्ब फोडले. एक म्हणजे वंचितने महाविकास आघाडीतल्या पक्षांकडे चार मोठ्या मागण्यांचा प्रस्ताव ठेवलाय. यात पहिली मागणी केली मनोज जरांगे यांना जालन्यामधून तर अभिजित वैद्य यांना पुण्यातून लोकसभेची उमेदवारी द्यावी. दुसरी मागणी केली महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीत किमान पंधरा ओबीसी उमेदवार असावेत. तिसरी मागणी केली महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी निवडून आल्यानंतर त्यांचा पक्ष किंवा उमेदवार भाजपमध्ये जाणार नाही असं लेखी वचन द्यावं. तर चौथ्या मागणीद्वारे वंचितने किमान तीन अल्पसंख्याक उमेदवारांना लोकसभेची उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. यासोबतच वंचित बहुजन आघाडीने दुसरा बॉम्ब फोडलाय तो म्हणजे वंचितने सव्वीस लोकसभा जागांवरती दावा केलाय. आमचा प्रस्ताव मान्य करा अथवा आम्ही आधीपासून तयारी करत असलेल्या सव्वीस लोकसभेच्या जागांवरती स्वबळावरती निवडणूक लढू असा इशाराच वंचितने महाविकास आघाडीला दिलाय. पण यावरून जर वंचितची महाविकास आघाडीसोबतची बैठक फिसकटली तर त्या सव्वीस लोकसभेच्या जागांवरती वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती निवडणूक लढवणार आहे, हे फायनल कॉल आहे त्यांचा. पण या सव्वीस जागा नेमक्या कोणत्या आहेत, त्या जागांवर वंचित बहुजन आघाडीची काय ताकद आहे आणि या सव्वीस जागांमुळे वंचितची बार्गेनिंग पॉवर स्ट्रॉंग का ठरतीये, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीपुढे ठेवलेल्या प्रस्तावात सव्वीस लोकसभा जागांची यादी दिली आहे. त्या सव्वीस लोकसभा मतदारसंघामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली, उस्मानाबाद, औरंगाबाद, बीड, सोलापूर, सांगली, माढा, दिंडोरी, शिर्डी, मुंबई साऊथ सेंट्रल, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, रामटेक, सातारा, नाशिक, मावळ, धुळे, रावेर, नांदेड, बुलढाणा, वर्धा या मतदारसंघाचा समावेश केला. वंचितने यादी दिली आहे त्यात सव्वीस जागा नमूद आहेत. मात्र याशिवाय इतर मागण्यांमध्ये जालना आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचा उल्लेख वंचितने केलाय, म्हणजे एकूण अठ्ठावीस लोकसभेच्या जागा होतात. आता या अठ्ठावीस जागांवर वंचित थेट दावा करतीये का तर नाही. वंचित बहुजन आघाडीचं असं म्हणणं आहे की वंचितने कोणत्याही पक्षासोबत आघाडी नसताना राज्यातल्या सत्तावीस लोकसभेच्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची तयारी केली होती, उमेदवार तयार केले होते. समजा ज्या मागण्यांचा आपण सुरुवातीला उल्लेख केलाय त्या चार मागण्यांचा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या पक्षाने मान्य केला नाही आणि लोकसभेच्या जागा वाटपाची बैठक फिसकटली तर त्या सत्तावीस लोकसभेच्या जागांवरती वंचित स्वबळावरती निवडणूक लढवणार आहे आणि या वंचितचा फायनल कॉल असल्याचं समजतंय. आता अठ्ठावीस प्रस्तावित जागांवर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागला होता तेही पाहूया. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या आकडेवारीनुसार अकोल्याचे खासदार आहेत भाजपचे संजय धोत्रे, तर वंचितचे प्रकाश आंबेडकर या मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावरती होते. अमरावतीच्या विद्यमान खासदार आहेत अपक्ष नवनीत राणा, तर वंचितचे गुणवंत देवपारे इथं तिसऱ्या क्रमांकावरती होते. भंडारा गोंदियामध्ये सध्याचे खासदार आहेत भाजपचे सुनील मेंढे, तर वंचितचे एन के नाहनेंना पहिल्या तीन नंबरची मतं मिळाली इथं नव्हती. चंद्रपूरचे खासदार होते काँग्रेसचे सुरेश धानोरकर यांचं निधन झालंय. आता त्या मतदारसंघात वंचितचे राजेंद्र महाडोळे हे तिसऱ्या नंबरवरती होते. हिंगोलीचे विद्यमान खासदार आहेत हेमंत पाटील, तर वंचितचे मोहन राठोड हे इथं तिसऱ्या क्रमांकावरती होते. धाराशिवचे खासदार आहेत ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर, इथं वंचितचे अरुण सलगर हे तिसऱ्या नंबरवरती होते. छत्रपती संभाजीनगरचे सध्याचे खासदार आहेत एम I एमचे इम्तियाज जलील, तर याच एम I एमची वंचित सोबत दोन हजार एकोणीस मध्ये आघाडी होते. या जागेवरती वंचित सोबत असलेल्या आघाडीला यश मिळालं होतं. आता बघूया बीडचं. बीडच्या सध्याच्या खासदार आहेत भाजपच्या प्रीतम मुंडे, तर वंचितचे विष्णू जाधव हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. सोलापूरचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे सिद्धेश्वर महास्वामी, तर वंचितचे प्रकाश आंबेडकर इथं तिसऱ्या क्रमांकावरती होते. इथं प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सांगलीचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे संजय काका पाटील, तर वंचितकडून लढलेले गोपीचंद पडळकर हे इथं दुसऱ्या क्रमांकावरती होते. हेच पडळकर सध्या भाजप सोबत आहेत. इथंही वंचितच्या उमेदवारामुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. माढाचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे रणजित सिंह नाईक निंबाळकर, इथं वंचितचे विजयराव मोरे तिसऱ्या क्रमांकावरती होते. रावेरच्या सध्याच्या खासदार आहेत भाजपच्या रक्षा खडसे, तर वंचितचे नितीन कंडलेकर हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. दिंडोरीच्या सध्याच्या खासदार आहेत भाजपच्या भारती पवार, इथं वंचितच्या तिकिटावरती लढणारा उमेदवार नव्हता. शिर्डीचे खासदार आहेत शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे, इथं वंचितचे संजय सुखदन हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. मुंबई दक्षिणचे सध्याचे खासदार आहेत ठाकरे गटाचे अरविंद सावंत, तिथे वंचितचे अनिल कुमार हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. मुंबई उत्तर पूर्वचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे मनोज कोटक, इथे वंचितच्या निहारिका खोंदले या तिसऱ्या क्रमांकावरती होत्या. मुंबई उत्तर मध्यच्या खासदार आहेत भाजपच्या पूनम महाजन, पण इथं वंचित किंवा त्यांच्या आघाडीचा उमेदवार इथं उभा नव्हता. रामटेकचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे कृपाल तुमाने, तर वंचितचे किरण रोडगे हे पहिल्या तीन क्रमांकात नव्हते. साताऱ्यात पोटनिवडणूक झाल्यानंतर सध्याचे खासदार आहेत श्रीनिवास पाटील, पण पहिल्या निवडणुकीत राष्ट्रवादीतून उदयनराजे भोसले विजयी झाले होते, तेव्हा वंचितचे सहदेव येवले तिसऱ्या क्रमांकावरती होते. नाशिकचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे, तर वंचितचे पवन पवार चौथ्या क्रमांकावरती होते. मावळचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे श्रीरंग बारणे, तर वंचितचे राजाराम पाटील हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. धुळ्याचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे सुभाष भामरे, तर इथं वंचितचे नबी अहमदुल्ला हे तिसऱ्या क्रमांकावरचे उमेदवार होते. नांदेडचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे प्रतापराव चिखलीकर, इथं वंचितचे यशपाल भिंगे तिसऱ्या क्रमांकावरती होते. बुलढाण्याचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, तर वंचितचे बळीराम शिरस्कार हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. वर्ध्याचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे रामदास तडस, तर वंचितचे धनराज वंजारी हे तिसऱ्या क्रमांकावरचे उमेदवार होते. याच्या व्यतिरिक्त वंचितने ज्या दोन जागा अधिकारवाणीने महाविकास आघाडीकडे मागितल्या आहेत त्या दोन मतदारसंघाबद्दल पाहायचं झाल्यास जालन्याचे सध्याचे खासदार आहेत भाजपचे रावसाहेब दानवे, तर इथं वंचितचे सुभाषचंद्र वानखेडे हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. पुण्याचे खासदार होते भाजपचे गिरीश बापट, पण काही दिवसांपूर्वी यांचं निधन झालंय. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितचे अनिल जाधवांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. पण इथंच एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे या सत्तावीस लोकसभा जागांमध्ये ठाकरे गटाच्या सात जागा येतात, काँग्रेसच्या नऊ जागा येतात, तर राष्ट्रवादी पवार गटाच्या पाच जागा येतात आणि महाविकास आघाडीमधील जागा वाटपामध्ये तिढा असलेल्या पाच लोकसभेच्या जागा येतात. लोकसभा निवडणुकीसाठी अठ्ठेचाळीस पैकी सत्तावीस जागांवर लढण्याची आमची ताकद आहे असा इशाराच वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला दिला. यावरून महाविकास आघाडीला वंचितला सोबत घेण्यावाचून पर्याय नाही हे इथं लक्षात येतं. हे झालं सत्तावीस लोकसभेच्या जागांचं गणित. पण जालन्यातून मनोज जरांगे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करावी ही मागणी वंचितने का केली असेल? आताच नाही तर मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणूक लढवावी, त्यांना आमचा पाठिंबा असेल अशी खुली ऑफर प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वी देखील दिली होती. आता तर त्यांनी थेट मनोज जरांगेंच्या उमेदवारीचा प्रस्तावच महाविकास आघाडीसमोर ठेवलाय. भले मनोज जरांगे पाटलांनी यापूर्वीच आपला कोणत्याही निवडणुकीत रस नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरीही परिस्थिती पाहता महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी मनोज जरांगे पाटलांना लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी कन्व्हिन्स करू शकते. जालना लोकसभा मतदारसंघातून जरांगे पाटील निवडून येतील याची खात्री आंबेडकरांना आहे. समजा मनोज जरांगे पाटील जर लोकसभेला उभे राहिलेच तर मनोज जरांगे पाटलांनी व्यापलेली मराठा राजकारणाची स्पेस पाहता ते मराठा समाजाचं एक गठ्ठा मतदान खेचू शकतात, कारण जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा नेतृत्वासाठी एक मजबूत ऑप्शन समोर आलेला आहे. आज जरांगे पाटलांच्या मागे मराठा समाज संपूर्ण ताकदीने उभा राहताना दिसतोय. विशेषतः बहुसंख्य गरीब आणि विस्थापित मराठ्यांनी मनोज जरांगे पाटलांच्यात आपला नेता पाहायला सुरुवात केली आहे. मनोज जरांगे पाटील सध्या तरी राजकीय नेतृत्व देत नसले तरी त्यांनी प्रस्थापित मराठा नेतृत्वाची डोकेदुखी देखील नक्कीच वाढवली आहे. याच प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठ्यांच्या संघर्षात वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा हा जरांगे यांच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसमोर जे प्रस्ताव ठेवले आहेत त्यावर आता महाविकास आघाडी काय भूमिका घेतं, आंबेडकरांशी जागांच्या वाटाघाटी करण्यास आघाडीचे नेते यशस्वी ठरतील का, हे सगळं लवकरच कळेल. बाकी मनोज जरांगे लोकसभा निवडणूक लढवतील का आणि लढवले तर ते यशस्वी होतील का याबाबत तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.